नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. सोलापूर येथे आज एकूण एकशे वीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि चिंगळी कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.